नमस्कार माझ्या शेतकरी बंधूंनो, शेती गुरू प्रदिप सर या यूट्यूब चॅनलवरती सगळ्यांचं सहर्ष स्वागत आणि सर्वांना माझ्याकडून दिवाळीच्या लाख लाख शुभेच्छा. आपली दिवाळी भरभराटीची, आनंदाची आणि सुखरूपी जावी ही माझ्याकडून सगळ्यांना शुभेच्छा आहेत. आणि आजचा विषय आहे की कांदा पिकाला सेकंड डोस कोणता देण्यात यावा. हा माझ्या बऱ्याच बांधवांनी, शेतकरी बांधवांनी मला कमेंट्समध्ये सांगितलं की सर तुम्ही तुमचा कांदा खूप चांगल्या प प्रतीचा आहे आणि त्याच्यामध्ये सेकंड डोस कोणता देण्यात यावा की जेणेकरून कांदा फुगण्यासाठी आपल्याला मदत होणार आहे. आता मी माझ्या से कांद्याच्या प्लॉटमध्येच आहे आणि हा कांदा पहा, आता मी याला सेकंड डोस पण दिलेला आहे. आता जर आपण कांद्याची मान बघितली तर बघा खूप मोठी मोठी मान आहे. आता या कांद्याला पोसायला सुरुवात झालेली आहे हा कांदा. मग या कांद्याला कोणत्या प्रकारचा सेकंड डोस दिला पाहिजेत हे आपल्याला काय करायचं आहे जाणून घ्यायचं आहे आणि मी शंभर टक्के तुम्हाला योग्य ती माहिती हे प्रोव्हाइड करणार आहे. हा आहे माझा कांद्याचा प्लॉट की याच्यामध्ये कोणत्या प्रकारचा आपण सेकंड डोस द्यायचा हे जाणून घेणार आहेत आणि मी कोणत्या प्रकारचा दिलेला आहे. आणि आता बऱ्याचदा काय होतं की रानानुसार म्हणजे शेतीच्या प्रकारानुसार आपल्याला कांद्याचा सेकंड डोस द्यावा लागणार आहे. शेत जमीन तुमची कोणत्या प्रकारची आहे, चांगल्या प्रकारची असेल तर थोडा कमी प्र पॉवरचा डोस दिला तरी चालेल आणि पण जर हलक्या आणि मध्यम प्रतीची जर तुमची शेत जमीन असेल तर त्याला आपल्याला चांगल्या प्रकारचा डोस द्यावा लागणार आहे. आणि काही लिक्विडमधून सुद्धा आपल्याला पाण्यामध्ये सोडणार आहोत की जेणेकरून कांदा फुगण्यासाठी किंवा आपण जे दिलेले असणार आहेत फर्टिलायझर किंवा जे के रासायनिक खतं दिलेले आहेत ते रासायनिक खतं पोहोचून देण्यासाठी आपल्याला ते मदत करणार आहे. मी कोणत्या प्रकारचं वापरलं हे डिटेल्समध्ये तुम्हाला फोटोसहित पुढे शेअर करणार आहे, काळजी काहीच करायचं नाही आहे. पण परंतु माझा हा जो व्हिडिओ असणार आहे आवडल्यास लाईक करा, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. आणि तुम्ही जे माझ्यावरती असंच प्रेम करताय हे पण प्रेम आप वरती माझ्यावरती राहू द्यायचं आहे. आणि तुम्हाला जी नवनवीन किंवा तुमच्या गरजेनुसार कोणत्या प्रकारची माहिती पाहिजे ही माहिती तुमच्यापर्यंत मी पोहोचवण्याचा नक्कीच शंभर टक्के प्रयत्न करणार आहे. ओके, आज पाहूयात मग आता कोणत्या प्रकारची खतं सेकंड डोसमध्ये वापरायची आहेत आपल्याला, म्हणजे दुसऱ्या टायमिंगला खतं देताना कोणत्या प्रकारचे. आणि मी तर सांगेल की एकदाच खतं न देताना थोड्या थोड्या प्रमाणामध्ये खतं देत चला, कारण की एकदाच खतं दिल्यानंतर ती शंभर टक्के लागू होत नाहीत हे लक्षात ठेवायचं आहे. येथे लक्षामध्ये हे पहा, खूप चांगल्या प्रकारचा कांदा आहे किंवा चांगल्या प्रतीचं क्वालिटी निघणार आहे आणि मालसुद्धा खूप चांगल्या प्रकारचा येतो. तर पाहूयात आपण सेकंड डोस कोणता द्यायचा आहे तो. मग आपल्याला सेकंड डोसमध्ये आपण सोळा सोळा यूज करू शकतो, कारण का नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅशियम आपल्याला सारख्या प्रमाणामध्ये देता येईल. ओके, त्याच्यानंतर ना बायोझाईम पॉवर हे आपण सेकंड डोसला शंभर टक्के दिलं पाहिजेत. आता एकरी आपण बायोझाईम पॉवरच्या दोन बकेट किंवा दोन काय असणार तुमच्याकडे गागरी द्यायच्या आहेत. एका घागरीमध्ये पंधरा ते पंधरा किलोचं वजन असणार आहेत, आपल्याला तीस किलो द्यायचं आहे एकरी. ओके, त्याच्यानंतर ना दहा सव्वीस सोळा सोळा जे असणार आहे, सोळा सोळा आपल्याला दीड बॅग किंवा दोन बॅगा एकरी दिल्या तर त्याचा रिझल्ट खूप चांगल्या प्रकारचा येणार आहे. कशामध्ये? सेकंड डोस देताना. आणि आपण जे लिक्विडमध्ये सोडणार आहोत, आता लिक्विडमध्ये काय सोडायचं, कारण का मान आपल्याकडे कमी असेल किंवा कांद्याची साईज लिंबावाने झाली असेल तर त्यावेळेस आपल्याला लिक्विडमधून केरान कंपनीचं ओनिटॉन जर आपण सोडलं किंवा तुम्ही कोणत्याही अदर कंपनीचं काय असणार आहे की पॉवर म्हणून की जे पोचण्यासाठी काय करणार आहे, मदत करणार आहे, ते लिक्विड आपल्याला काय करायचं आहे, सोडायचं. मी स्वतः केरान कंपनीचं ओनिटॉन नावाचं जे लिक्विड आहे ते यूज केलं आहे. ते कसं यूज करतो आपण ओनिटॉन, की एक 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 एकर जर असेल तर दोन लिटर ओनिटॉन प्लस त्याच्यामध्ये दोन किलो गूळ प्लस त्याच्यामध्ये दहा अंडे प्लस आपण काय करतो त्याच्यामध्ये एक लिटर ताक, या सगळ्या चारही जणांचं मिश्रण चोवीस तास पाण्यामध्ये भिजत ठेवतो आणि त्याच्यानंतरनं ते आपण पाणी द्यायच्या टायमिंगला स्लरी म्हणून आपण त्याच्यामध्ये काय करत असतो, सोडत असतो. यामुळे कांद्याला खूप चांगल्या प्रकारचा फायदा होतो आणि जे मायक्रो ऑर्गॅनिझम आपण केमिकल फर्टिलायझरमुळे डेड होतात ते मायक्रो ऑर्गॅनिझम काय होतं त्याच्यामध्ये मिळले जातात आणि त्यामुळे कांद्याची वाढ होण्यासाठी मदत होते. मग हा झाला आज आपण की कोणत्या प्रकारची खतं सेकंड डोसमध्ये दिली पाहिजेत आणि आपल्याला लिक्विड देणं गरजेचं आहे, कारण कांचे कोणत्या प्रकारचं लिक्विड जैविक, जेणेकरून मायक्रो ऑर्गॅनिझम काय होतील त्याच्यामध्ये वाढले जातील. मायक्रो ऑर्गॅनिझम नसल्यामुळे पांढरी मुळी वाढून पण आपल्या कांद्याची चांगली वाढ होत नाही. त्यामुळे ओनिटॉनसारखं जे लिक्विड आहे ते खूप चांगल्या प्रकारचं काम करतं आणि त्याचा मला अनुभवसुद्धा मिळालेला आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, कमेंट्स करा आणि सब चॅनल सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. धन्यवाद. असंच प्रेम राहू द्या.